दोन खारुताई आहेत, सारख्या फिरतात. हे बघा आली, हे बघा आली, दिसली नाही बघा. त्यांना बोलवत आहे पण त्या जवळ येत नाहीत. आवाज काढला की बरोबर त्या लक्ष देतात फक्त आणि पळतात. हे बघा खायला शोधतायत. हे चपातीचा तुकडा आणायला पाहिजे, लगेच खातील. गेली वरती, तिकडच्या फांदीवर गेली. आणि तिकडे दोन आहेत, मस्त खेळतात. आता आली की बघूया परत. खाली येतात तिकडं आणि परत वरती जातात. बघूया कुठे गेली, कुठे गायबच झाले. वरती गेला, परत येतील त्या. तिकडे गेले.
काय करणार तुम्ही?
मग अभ्यास करणार ना मग. आणि भैरू कुठे आहे?
हा?
भैरू अरे फिरतोय नुसता तो. आमचा भैरू कसं खेळतोय, नुसता फिरायला पाहिजे त्याला. तो बघ, तो बघ, तो बघ. काय शोधतोय रे तो?
मला शकतो
भैरू भैरू ऐकतोय काय बघतो आपल्या पुढेच, काहीतरी शोधतोय तो. ये ये.
ते करायला जागा.
नाही, तो त्याच्याच मूडमध्ये आहे, नाही तो येतो बरोबर. तो स्कूल आहे ना, जाणार?
हा
काय नाही. तो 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 हाय कर सगळ्यांना असं ती बनियन मधून वेडा कशी खेळतोय, कशी खेळतोय बोललो मी.
हाय हाय.
बघ बघ पडशील त्याच्यावर, बघ बघ पडायला होईल. तेव्हा त्याने खड्डा केला परत तिथं, काल केलाय बहुतेक, तो अजून करतोय आता,
अगं शी करायला
काय माहित असेल. हाय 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 हाय.
अगं त्याची शी तिथं झाडाला लागेल ना.
ते बघ केवढं केलं नाही बघ खड्डा त्याने. त्याला काल अंघोळ घातली बघ आता कसा मातीत सगळा खराब झाला, संध्याकाळीच खराब झाला तो. ऐकतो तो.
अजून रात्री खराब झाला.
हो रात्रीच बाहेर खेळत होता नाही पुढच्या दारात,
आता मी खराब झाला तर आता आंघोळ केलेली.
अंघोळ केलीस. आलास की तो आला धावत. तू धावशील तसा तो धावेल असं आहे. नाही आला आता, त्याचं लक्षच नव्हतं. <laughs> तुला वाचकवलं.
असा उभा राहा जरासा थोडा तिकडे, पुढे जा, पुढे जा, पुढे जा, जा पुढे. आणि हे कर, खाली बस. नको, हा उभा राहा, इकडे बघ. यहाँ से ही आ.
हो दे.
हाँ दिख रही है थोड़ी थोड़ी.
ठीक है.
<laughs>
आओ क्या?
हाँ आजा,
हे देख.
ठीक है. हाँ देख इधर. हाँ वैष्णवी देख इधर. हाँ खींच लिया फोटो. <laughs> ए स्कूल जा रही है ना वैष्णवी? ये सर पे बहुत अच्छा लगाया फूल. हाँ
मम्मी अब भी नहीं निकलेंगी बाहर.
क्या
अब बोतल भरी है हमारी.
बॉटल भर दी पानी की और टिफिन नहीं लिया?
लिया.
लिया ना, जाएगी स्कूल? एक बजे आ जा फिर. हम्म ठीक है. देख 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 देख, खेलेगा वो अपने आप. हे रुईचं जे झाड असतं त्याला फूल येतं ना, त्याच्यामध्ये असतं हे. हे असं ह्याला आम्ही म्हातारी म्हणतो. हे आता सगळे असे काढले तर ते असे बघा उडतं वाऱ्यावर मस्त असे उडतात. असे भरपूर आहेत, त्यातले सगळे असे काढून उडवले तर मस्त उडतील. उडाले सगळे, मस्त एकदम. नमस्कार, मी पुरुषोत्तम सागरकर, Vishesh Parshuram Bhumi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आहे त्या अवतारात अंघोळ नाही केली, आलं शेणी, जरा शेणी बघायला. थोडं घरी होतो त्यामुळे म्हटलं शेणी बघूया आपण. आहे मिळत चालले शेणी जमवायची आणि द्यायचं घरी. मग आताच बघितलं तुम्ही अवनीश आणि सगळे ते चौघजण एकच शाळेत जातात, त्यामुळे तयार झाले की असतात खेळत. आणि त्याच्यात छोटं पप्पी आणलंय, कुत्र्याचं पिल्लू, भैरू नाव ठेवलं त्याचं. तर त्याच्यासोबत खेळत होते ते खेळत होते. मग म्हटलं चला बघ शूट करूया थोडंसं. खारुताई पण सकाळ सकाळ मस्त दिसते. तुम्ही म्हणाल काय हे दाखवतंय, शेणी भेटतात, चुलीला लागतात आपल्याला, अंघोळीला पाणी चुलीवरती लागतं ना, मग ते जमवायचे शेणी आपल्याला लागतात. आपण यायचं बिंदास जमवायचं, लाजायचं नाही. तिथं कोणाने बघायला आहे, व्हिडिओ तेवढे बघितले तरी चालतं आपल्याला. मग प्रत्यक्षात बघितलं आणि कोणीतरी काय लाजायचं नाही. चला आता ही जी गोण आणले कितपत भरते बघूया आणि शेणी घेऊन जाऊ. फिरायला लागतं पण शोधायला लागतं. सो चलो. केस वाढवले, बारीक केले तरी एवढे बारीक केले, वाढवले तरी ह्या काय केलंय परींसारख्या. परींसारखा तर किती काय बोलायचं ते बोला, आपल्याला पाहिजे तसं आपण वागायचं. काय बोलणारी बोलू दे, आहे की नाही, आपलीच बोलतात. <laughs> बोलणाऱ्यांना कळलं असेल. गेलो होतो त्या साईडला खालती, पण तिकडे काय नाही. हे समोर बघताय सगळं लोटे एम I D C. ऊन पडलंय ना, मस्त दिसतंय. ह्या साईडला जरा असतात शेणी, बघू आपण, बघता मिळतात काय.
सगळं जाळलं इकडे, गवत भरपूर होता, जाळून टाकले सगळं. खूप दिवस व्हिडिओच करायला नाही मिळाला. डोक्यात असतं व्हिडिओ करायचं करायचं, पण दिवस संपून जातो आणि व्हिडिओच करायचा राहून जातो. म्हटलं आज करूया व्हिडिओ, काही ना काहीतरी करू. शेणी कुठं दिसत नाही. शेणी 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 खूप पुढे असतं आहेत. गुरं आणतात ना गोशाळेतली गुरं. येस, मिळाले, सुरुवात झाली. हे बघा, भरपूर वेळा मी व्हिडिओ दाखवले तरी पण दाखवते. <laughs> इकडं आलो वरती, या साईडने असं आलो. शेणी भेटल्यात बऱ्यापैकी एवढ्या एवढ्या. चला, दम लागला. वरती चढात चढलो ना, इकडं खाली मिळतात शेणी. बघू आहेत का, चुलीला लागतात ना आंघोळीचं पाणी तापवायला. तिथं समोर ते बघा दाखवतो. इथं समोर आहे ना क्रिकेट खेळतात पोरं वाडीतली, हाणीकुंडमधली. हा सगळा पठार आहे. तिकडे वरती एकदा गेलो होतो. असा एरिया आहे मस्त. पावसाळ्यात हिरवगार होतं. व्हिडिओत दाखवलं मी. बघतो आता इथं पुढे कुठे आहेत का शेणी. हे कशाला ओरडतात, पाहुणं कोण येतंय. गेला. वांदर होता, वांदर बहुतेक तर केल्ट म्हणतात ते होते. तो होता, एकच आहे, काळ्या कलरचा आहे. तिथं बसलाय आतमध्ये. तिथं बघतोय तो मगाचपासून मला. बघत होतो पुढे येतोय का, पण नाही, आतमध्ये गेला. बघितलं, मी उभा राहिलो तसा गेला गेला गेला, मारला ना उड्या, गेला तिकडे. अरे देवा. मंडळी नमस्कार. पळत पळत आलो आहे अवनीशची फाईल घेऊन शाळेमध्ये. त्याच्या डोस आहे काहीतरी, पाच वर्षाचं झालं ते काहीतरी डोस असतो ना, तर त्याचा राहिला होता. त्यामुळे मम्मी गेली पुढे आणि नेमकी फाईल हवी होती, नाहीतर काहीतरी दोन डोस, फाईल नसेल तर दोन डोस देतील, मग प्रॉब्लेम परत. म्हणून मग फाईल घेऊन पळतोय. लगेच ही फाईल द्यायची आहे, म्हणजे एकच डोस येईल अवनीशचा. पण ताप वगैरे भरेल बोललेत ते, डोस घेतल्यावरती होत असं. स्वतः पळतोय. जे अवनीशची शाळा आहे तेच आमचं हायस्कूल. दीदी आणि माझा आठवी ते दहावी आम्ही तिथे शिकलो. आपला व्हिडिओ आहे ना, बघा, डिस्क्रिप्शनमध्ये देतो लिंक त्याची, नंतर दे ना, आता माहीत आहे. <laughs> पळतो आता पटकन. आलो हायस्कूलला.
ते लावणार आता
आता दुखतंय मग? शी तू रडतोस अवनीश, स्ट्रॉंग स्ट्रॉंग बोलून रडतो अवनीश. काय रे
मला एवढा इंजेक्शन पण दिलं, एवढा मोठा आहे.
मोठा म्हणजे सगळ्यांना द्यायला लागतात ते.
डॉक्टरकडे एवढा देता
मग मोठं
अरे सुई एवढी असते.
मग इथे हे बघा, हे हायस्कूल राहिलं आणि आम्ही शॉ तिकडून न जाता शॉर्टकटने जातो. ते बघा वरती चढतंय. सावकाश. आता नाही ना काय होत आहे मग? आता एकदम बरं होईल, काय नाही दुखत. थोडंसं फक्त सुई लागते मुंगी चावल्यासारखी, बाकी काय होत नाही. मग मुंगीसारखंच झालं ना पण. मग वेडा नुसता रडतो. हायस्कूल आता अवनीश आम्ही गॅदरिंगला येऊ तुझ्या हायस्कूलला, शाळेत. शाळेत यायचंय गॅदरिंगला. सगळे येऊ. हॉस्पिटलच्या तिथून आहे ना पुढे जायला? मी कधी आलोच नव्हतो ह्या हॉस्पिटल, परशुराम हॉस्पिटल आणि कॉलेज पण आहे. आताच हो, तिथे पुढे गेलं की आलं घर आपलं. शॉर्टकट जवळ आहे एकदम. मग मला माहित नव्हतं म्हणून खालनं आलो मी. हाय ग. परशुराम रुग्णालय आणि संशोधन केंद्र.
एवढा लांब आहे.
अरे रस्ता दिसतोय तिथून, इथनं पुढं एकदम जवळ आहे इथनं.
जायचं इथून असं जायचं.
कसं जायचं? तू रडायला लागला अवनीश, खालून वर्गातून येताना बोलतो डोस आहे माझा इथे घेणार, आणि सग सांगितली ना वाटतं आधी, पण तो तेव्हा वरती येईपर्यंत अगदी हसत बोलत होता. थांब गाडी येते साईडने. आणि वरती आल्यावर बघितल्यावर लगेच हे केला आणि रडायला लागला. ओके बस बस इकडे थांब बस. मग
आता बरं झालं बोलतो.
बरं झालं ना वेडा. बरं झालं बरं झालं, काहीच नाही होत. पण हे हे कॉलेज आहे ना, पहिल्यांदा बघतोय मी.
ते सगळं
मेडिकल कॉलेज, मेडिकल हॉस्टेल असेल, कॉलेज हॉस्टेल सगळं
आता मग खाली उतरलं की डायरेक्ट पाण्यात जायचं.
बरोबर. कॅन्टीन. कुठे जायचं?
सगळं चालू घरी.
पाण्यात जायचं कुठे? खारुताई सकाळी पण बघितली, भरपूर आहेत आपल्या इथं पण येतात.
चल निगडीचं निगडीचं कशासाठी लागतं?
हा.
काय दुरीला परत पाय मुरगटल्यावर तर पायाला गरम करून लावतात.
मच्छर येत नाही धुरीला ना. हां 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 हायवे बघा अवनीश रस्ता दिसतोय इथनं.
कुठून आलो ना आपण इकडून
आता घरं दिसाय. हां आमऱ्यांचं ते पांढरं घर ना, गेटच ठेवलंय त्यांनी.
हो या
टॉवर कसले वाटतात ते. घ ती बिल्डिंग कोणाची झाली
नाही माहिती हे काय पहिलं हे नव्हतं बा आमच्या
केवढी बघ, काहीच नव्हतं. ती बिल्डिंग पण आता झाली.
घरी आपल्या
आता घरी जातोय आपण, असं काय करतोस?
म्हणजे माझ्या घरात
झाले आता इथनं वरूनच जाऊया बेबीच्या इथून,
कसं झाले
मग लगेच जाऊ, तिथनंच जाऊया. चल
अ गाड्यांना बरं आहे ना? मी शाळेत गेले ते
केवढा आहे एरिया.
माझं होत होतं
इंजेक्शन काय म्हणताय, बरं आहे ना?
अच्छा.
टीटीचा इंजेक्शन
इथं आले का आमऱ्यांच्या आमऱ्यांच्यात आले का जाता
घेतलं पण रडलो.
हॉस्पिटल. चला. काय थोडस ते होतं, थोडासाच त्रास होतो, तेवढं सहन करतोस तू.
आता त्यांनी त्यांना मेन बर्फात शेकवायचं आहे, शेकवल्यानंतर ना मग ते
स्ट्रॉंग स्ट्रॉंग. हे बघ इकडं पण घरं किती होतात, काहीच नव्हतं.
माझ्या मम्माला दाखवायला कुठं लावलं.
मम्माला दाखवायचं
दिसले आजी तर हाक मारून गेलेलं असतं पटकन.
दिसत आहे ना काय कुठलं बोल लवकर.
कपडा पडला हे बघ.
पटकन दोन मिनिटं भेटून जाऊचं, घरी यायला भेटतच नाही.
हा कपडा
निघूया लगेच, उशीर होतोय.
हे कुठलं होतं?
ते आपले आजी आहे रे, ते तुला आणणार होतं भेटायला, पण काही आपण येतोय कधीचे. तिथे आले ते पटकन दोन मिनिटात. बुट काढ,
हा काढू पण शकतो, घालू पण शकतो.
हलू शकतोस, काय नाही झाले. उनिश ना उनिश आहे. हो बाय असं आहे. अरे देवा, खाली काय मग? केवढ्याच्या केवढं मोठं, मी पहिल्यांदा घर बघतोय. आजी आता हाक मार. हो आजी, हात काय करत कोण आजी? अहो कुठं पाहुणी आल्यावर एवढी खालनं वरडत येत आहेत.
हा, या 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 आजी आजी काय बस पाहुणे आले का, नंतर करते फोन.
मग आजी कुठं आहे? आजी कुठं आजी आहे?
लाईट
तर मंडळी दुपारी आलो आम्ही, एक वाजला, जेवायला वाजले दोन आणि मम्मीचा आवरायला तीन वाजले. तर अशा प्रकारे काही विचार न करता सहज आपला स्टार्ट केला व्हिडिओ व्हिडिओ आणि व्हिडिओ केला. तर शेवटला आत्ता तुम्ही बघितलं, आजीकडे गेलं. आजीची तब्येत, आजी पडल्यामुळे आजीला लागलं पायाला, त्यामुळे मग ते दाखवणं बरोबर नाही वाटत, म्हणून मग आजीला वगैरे आम्ही बघितलं. खूप दिवस जाऊ जाऊ म्हणतात गेलो नाही, पण अनायासे तिकडूनच शॉर्टकटने आलो वरून, म्हणून आजीला बघून आलो. आजी आहे तशी बरी आहे, खाते पिते बोलते ओळखते, त्यामुळे चांगली आहे. तर आजीला भेटून आलो आणि अशा प्रकारे आपला व्हिडिओ इथे आपण एंड करूया एंड करूया. तर पहिलं बघितलं आपण, इथनं स्टार्ट केलं होता व्हिडिओ. आणि अवनीशचं मेन शाळेत गेलो, कारण काय अवनीशचा फाईल द्यायची होती, दाखवायची होती, त्यामुळे मग पटकन डोस वगैरे देऊन झालं, आलो. असं काय काय झालं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर लाल कलरचं बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जरासे व्ह्यूज पाहिजेत, कधी मागत नाही, वाढवा व्ह्यूज. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.